भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याबद्दल खालच्या पातळीवर जाऊन टीका केली होती त्याचा विरोध व निषेध करण्यासाठी नवी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या उपस्थितीत निदर्शने करण्यात आली महाराष्ट्र हे सुसंस्कृत राज्य असून अशी भाषा कधी कोणाच्या बाबतीत बोलली गेली नाही आरोप करण्यात एक मर्यादा असली पाहिजे स्वर्गीय राजाराम पाटील यांच्या कुटुंबाबद्दल बोलणं योग्य नाही पक्ष नेतृत्वाने पडळकरांना असून त्यावरून लक्ष हटवण्यासाठी पडळकर सारखी लोक अशी वक्तव्य करतात व शेतकऱ्यांचा प्रश्न बाजूला राहतो सोमवारी सांगलीमध्ये मोर्चा आहे आणि तेव्हा आम्ही आमची पुढची भूमिका स्पष्ट करणार असल्याचे शशिकांत शिंदे यांनी सांगितले मुंबई शरद पवार पक्षांच्या वतीने जिल्हाध्यक्ष आमच्या सर्व महिला संघटक युवा ज्येष्ठ पदाधिकारी सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन सुरू आहे महाराष्ट्र हे सुसंत विचाराचं राज्य म्हणून ओळखलं जातं तिथं वैचारिक आरोप प्रत्यारोप होता पण त्याची एक सीमा असते हल्ली भाजपने दोन अडीच वर्षामध्ये या असलेल्या सीमेला उल्लंघन करण्याचा प्रयत्न केलेला आहे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं अशा पद्धतीचे कार्यकर्ते मुद्दाम ज्येष्ठ सुसंस्कृत नेतृत्वावर टीका करण्यासाठी करायची मग पवारसाहेबांवर टीका केली जाते बरेच जण बोलतात आता जयंत पाटील साहेबांवर बोलले आता जयंत पाटील साहेबांना बोलत असताना राजाराम बापू पाटील यांच्या कुटुंबावर ज्या पद्धतीने टीका केली गेली ते निषेधार्थ आहे संस्कृती असते आरोप प्रत्यारोप करावे पण त्याला कुठेतरी मर्यादा असावी मला वाटतं आहे आता राष्ट्रवादी काँग्रेस उत्तर देण्याची आता जर भाषा वापरायची असेल माझं म्हणणं आहे की विरोधकांना फक्त पोलिसांचा धक्का दाखवण्यापेक्षा पोलिसांना मोकळीच द्यावी आणि आम्हाला सुद्धा मोकळीच द्यावी आहे त्याप्रमाणे उत्तर द्यायची तयारी आमची आहे अशीच आम्हाला इशारा ठिकाणी द्यायचं आहे सोमवारी सांगलीमध्ये मोर्चा निघेल त्यावेळेला जाहीर करून कशा पद्धतीने पुढचं आंदोलन असेल भाजपला वाटत असेल की फक्त तेच कार्यकर्ते शिवराळ भाषेच्या उपयोगात आणतात अजूनही आमच्या कोणत्या पदाधिकारी भाजपच्या कुठल्याही नेत्यांच्या बद्दल शिवराया भाषा किंवा आता कुठला वापरला नाही माहितीच्या नेत्याबद्दल वापरलं नाही पण जर अशीच महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राचं वातावरण बिघडवायचं असेल तर मला वाटतं की निश्चितपणाने जाणीवपूर्वक अवकाळी पाऊस एवढा आहे पाऊस एवढा पडण्यात शेतकरी अडचणीत आहे वृत्तीकडे लक्ष वेधित करण्यासाठी हे प्रयत्न केले जातात का याचा जाहीर निषेध आम्ही करतो आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही एवढ्या तयारीने त्याच्यात उत्तर देण्याची तयारी एम न्यूज आजच्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा एक पाऊल सत्याकडे प्रत्येक विभागाचा हक्काचा व्यासपीठ आजचा महाराष्ट्र न्यूज